आम्ही स्टेशनच्या परिसरामध्ये जे 150 मीटरमध्ये फेरीवाले बसतात ते तिथे बसू नये, जो कोर्टाचा आदेश आहे त्याचं पालन व्हावं याच्यासाठी आम्ही आज एक 10 दिवस आमचे जे शहर प्रमुख आहेत अभिजीत सावंत ते उपोषणाला बसले आणि आयुक्तांचा आम्हाला निरोप आला की तुम्हाला इथे चर्चेकरिता बोलवलं आहे, म्हणून आम्ही इथे आलो. इथे आल्यानंतर आम्ही आयुक्तांना सगळे पुरावे दाखवले, सगळे फोटोग्राफ्स दाखवले की कशा प्रकारे गैरवापर चाललेला आहे त्या जागेचा वगैरे वगैरे. परंतु मला असं वाटतं की आयुक्तांनी आम्हाला एक दोन ओळीचं उत्तरही देण्यासाठी नकार दिला. आम्हाला त्यांनी सांगितलं की देणार नाही. आणि आयुक्तांचं वर्तन बघता मला असं वाटतं की आज त्यांनी चुकीचं वर्तन आमच्याबरोबर केलेलं आहे आणि अंगावर खेकसून ते बोललेले आहेत आणि एका महिलेला बोललेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की आयुक्तांना बहुतेक इथला ताण सहन होत नाही आहे महानगरपालिकेचा, असं काहीसं चित्र आहे. तर त्यांनी पुन्हा एकदा विचार करावा याबाबत आणि असं चालणार नाही. आम्ही महासभेमध्ये याच्या अगोदरही अनेक आयुक्तांबद्दल बोललेलो आहे.